Smart Ahmednagar News.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. वेदमूर्ती पंढरपूर देवस्थानचे विश्वस्त, अहमदनगर जिल्ह्याचं भूषण हभप भास्करगिरी महाराज यांची स्व बाळासाहेब भारदे दत्त मंदिरात सदिच्छा भेट दिनांक 2 एप्रिल 2025 वार बुधवार रोजी. याबाबत सविस्तर वृत्त असे की अहमदनगर जिल्ह्याचं भूषण हभप महंत भास्करगिरी महाराज श्री दत्त देवस्थान देवगड यांची आज सकाळी स्व बाळासाहेब भारदे गल्लीमधील ऐतिहासिक दत्त मंदिरास भेट दिली व मनोभावे दर्शन घेतले. यावेळी श्री वेणीमाधव भारदे व सौ वंदनाताई भारदे या उभय दाम्पत्याने ते स्वागत केले. यावेळी महंत 1008 श्री अच्युतानंद सरस्वती गुजरात यांच्या उपस्थितीत दत्त मंदिरात भाविक भक्तांनी स्वागत केले. यावेळी बुवा नारायणदास बैरागी यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी श्री वेणीमाधव रघुनाथ भारदे यांनी दत्त मंदिराचे ऐतिहासिक महत्त्व महाराजांना सांगितले. श्री दत्त मंदिरात श्री क्षेत्र देवगड येथील मठाधिपती पपू भास्करगिरी महाराज यांचे अचानक येणे झाले. त्यांचे दर्शन भक्त मंडळींना आशीर्वाद याचा लाभ घेता आला. बरेच दिवसांपासून पपू भास्करगिरी महाराज श्री दत्त मंदिरात यावे अशी भक्त मंडळी यांची सुप्त इच्छा होती. ती अखेर आज अचानक पूर्ण झाली. खूप खूप प्रसन्न आणि प्रचंड ऊर्जा अनुभवायला मिळाली. धन्य आजी दिन झाले संतांचे दर्शन.